मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली ईश्वरी आता सर्व काही आटोपून ह्या नम्रताला बोलते की ताई, मला पटकन चहा दे, मला ऑफिसला जायला उशीर होईल. तर नम्रता बोलते की अगं इशू, तुझ्या लक्षात कसं नाही आहे, तुला आज ऑफिसला जायचं नाही आहे. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की मला त्या भडकूचंदने इतकी काही सवय लावून ठेवली आहे, त्याची भीती माझ्या मनामध्ये निर्माण झाली आहे, असंही ईश्वरी आता नम्रताला सांगत असते. तेवढ्यामध्ये आता नम्रता बोलते की आज कुणाला बोलेल ग तो ऑफिसमध्ये, आज तर तू ऑफिसमध्ये नाही आहे, कुणावर रागवेल तो, असंही नम्रता ही ईश्वरीला बोलत असते. आत्या पाठीमागून ऐकत असतात. इकडे आता नम्रता पुन्हा बोलते की अगं इशू, तुला खूप सवय झाली आहे त्या अर्णव सरांची, तुम्ही दोघे नेहमी वाद करत असता आणि आज कुणाशी भांडणार अर्णव सर, मग आज त्यांनासुद्धा करमणार नाही बघ ताई तू, असं पण नम्रता जेव्हा आता ईश्वरीला बोलते त्यावेळेस इकडे आत्या सर्व ऐकत असतात. ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते की मी ही नोकरी सोडण्याची घाई तर केली नाही ना, आणि भडकूचंद तर तसं काही बोलला नाही आहे, असंही ईश्वरी आपल्या मनाशी एकटीच बडबडत असते. दुसरीकडे मामा, आजी आणि आकाश व मामी हे सर्वजण घरामध्ये बसलेले असतात, नाश्ता करत असतात. तेवढ्यामध्ये अविनाश लगेच बोलतो की एवढ्यामध्ये अर्णवचं वागणं पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. तर इकडे मामी खूप रागाने बघत असतात. आकाश लगेच आजीला बोलतो की आजी, तूच फक्त अर्णव कसा वागतो हे ओळखते बरं का. तेवढ्यामध्ये आजी बोलते की मी पण तुला चांगलंच ओळखते बरं का आकाश. आता अविनाश अनिताला आवाज देऊन सर्वांसाठी चहा मागवून घेतात. इकडे मामी लगेच बोलतात की काही जरी झालं तरी पण यांच्या मनामध्ये जे काही सत्य आहे ते मी खरं होऊन देणार नाही आहे. दुसरीकडे राकेश जो आहे, राकेश आता इकडे घरी आलेला असतो आणि राकेश आता तिथून हळूहळू गुपचूप जात असताना ईश्वरी ही राकेशला राकेशजी राकेशजी असा आवाज देते. आता राकेशजी अगदी चोर पावलाने तिथून चाललेला असतो. जेव्हा ही ईश्वरी खूप मोठमोठ्याने राकेशला आवाज देते तेव्हा राकेश लगेच आपल्या घराच्या दरवाजाचा लॉक जो आहे तो उघडतो आणि पटकन इकडे आतमध्ये निघून जातो. तेवढ्यामध्ये ईश्वरी आता राकेशजीला तर आवाज देत असते, राकेश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. त्यानंतर ईश्वरी बोलते की एवढ्या हाका मारल्या राकेशजींना तरीसुद्धा ते थांबले का नाही आहे? अगदी कपडे त्यांचे किती मळलेले होते ना, ते जाता वेळेस खूप चांगले कपडे होते आणि आले तर खूप मळलेले कपडे, असा प्रश्न आता ईश्वरीला पडलेला असतो. शलाकाच्या प्रेताची विल्हेवाट लावता लावता माझ्या इंदोरी जिलेबीच्या शब्दाला मला मान देता येत नाही आहे, हे मला नाही सहन होत, काय करू मी आता, ह्या सर्व गोष्टींना नाईविलाज आहे असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि लगेच खाली बसून घेतो. आयुष्यातली खूप माझ्या एक मोठी पीडा गेलेली आहे, शलाका पाठकचा मी कार्यक्रम केलेला आहे असं म्हणत राकेश खूपच हसत असतो आणि राकेशला आता हसू आवरत नसतं. अगदी मोठमोठ्याने रूममध्ये हा राकेश हसत असतो आणि लगेच बोलतो की शलाका तुला कायमचं संपवलं मी, खूप त्रास दिला होता शलाका तू मला, आता कायमची गेली हे जग सोडून ना, असं म्हणत राकेश खूपच हसत असतो. दुसरीकडे AIR जो म्हणजे अर्णव जो आहे तो ऑफिसमध्ये बसलेला असतो. तेवढ्यात लावण्य तिथे येते. लावण्य अर्णवला गुड मॉर्निंग असं बोलते, परंतु अर्णवचं लक्ष पूर्णपणे मोबाईलमध्ये असतं. आता हा अर्णव काही ह्या लावण्याला गुड मॉर्निंग बोलत नाही आहे. त्यावेळेस इकडे लावण्य लगेच बोलते की तुझी जी PA होती ना तिची तुला सवय झालेली होती, त्यामुळे तुझं लक्ष नाही कुणाकडं, असं पण इकडे लावण्य ही अर्णवला सांगते. अर्णव लगेच बोलतो की हे बघ लावण्य, तू जास्त बडबड करू नकोस. लावण्य बोलते की तुला एखाद्या PAची गरज आहे, आपण एखादा नवीन PA भरू, असं पण लावण्य जेव्हा अर्णवला बोलते त्यावेळेस अर्णव बोलतो की नाही नाही नको, मला सध्या PAची गरज नाही आहे, असं पण अर्णव या लावण्याला बोलतो. इकडे अर्णवला आता ईश्वरीची आठवण येत असते, कारण समोर जे ईश्वरीचं लॉकेट लावलेलं असतं अर्णव त्या ईश्वरीच्या लॉकेटकडे बघत राहतो, कारण ती जागा जी लॉकेटची आहे ती मोकळी झालेली असते, त्यामुळे अर्णव तिच्याकडे बघत राहतो. आता ही लावण्य जी आहे ती ह्या आपल्या अर्णवच्या खांद्यावर हात ठेवते आणि त्याला बोलते की तू नको टेन्शन घेऊ, मी आहे. तसंही ती मुलगी जी होती ना ती यायच्या अगोदर बऱ्याच गोष्टी मीच मॅनेज करत होते, त्यामुळे नको टेन्शन घेऊ एवढं AIR, असंही लावण्य जी आहे ती ह्या अर्णवला बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही लावण्य बोलते की तुला PA तर नको आहे ना, होईल सर्व मॅनेज, जाऊ दे, नको टेन्शन घेऊ, असंही लावण्य आता अर्णवला बोलत असते, परंतु अर्णव काही बोलायला तयार नसतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही लावण्य जी आहे ती बोलते की तुला ज्या काही सर्व डिटेल्स हवे आहे त्या सर्व मी देईल, असं पण लावण्य ही अर्णवला बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता अर्णव ह्या लावण्याला बोलतो की तू नको जास्त शहाणपणा करू, मला जे पाहिजे ते मी घेईल, असं पण लावण्याला हा अर्णव बोलतो. त्यानंतर इकडे ही लावण्य जी आहे ती बोलते वेळ लागतो कुठल्या गोष्टीला, परंतु थोडासा त्रास पण होतो, असं पण ही लावण्य आता आपल्या ह्या अर्णवला बोलत असते. इकडे आता आत्या ज्या असतात आत्या ईश्वरीच्या आईला कॉल करतात आणि ईश्वरीच्या आईला सांगतात की तू लवकरात लवकर इकडे ये. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरीची आई बोलते की एवढं नेमकं काय घडलं की तुम्ही मला एवढं घाईघाई तिकडे बोलवताय. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की टेन्शन काही नाही, महत्त्वाचं आहे, तू इकडे ये. तर इकडे ईश्वरीची आई बोलते की ठीक आहे येते मी. आता इकडे आत्या फोन ठेवतात तर राकेश तिथे येतो आणि गुड मॉर्निंग आत्या असं बोलतो. तर इकडे आत्या पण त्याला गुड मॉर्निंग असं बोलते. आत्या बोलतात की एवढा का थकलास राकेश तू? तर राकेश लगेच बोलतो की पैसा कमावणं हे खूप सोपं आहे, परंतु पुण्य कमावणं म्हणजे खूप महापाप आहे.
हे बघा, निराधार वस्तू काही लोकांना मी डोनेट करायला गेलो होतो. अगदी एका आजीने प्राण सोडले होते, ती ऐकून मला खूप टेन्शन आलं, असं हा राकेश सर्व काही आत्यांना खोटं बोलत असतो. तर इकडे हा राकेश लगेच आत्यांना बोलतो की आत्या, मगाशी मी घरामध्ये आलो होतो तेव्हा ईश्वरी मला हाक मारत होत्या, त्यामुळे मी आलो होतो. तर आत्या लगेच बोलतात की अहो जाऊ द्या, तुम्ही नका टेन्शन घेऊ, एवढं लोकांचा विचार नका करू, असं पण आत्या या राकेशला बोलतात. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की आकाश आणि अर्णव जे आहे ते इकडे ऑफिसमध्ये असतात. तेवढ्यामध्ये आकाशला ह्या अर्णवची जी चिडचिड होत असताना दिसत असते हे सर्व आकाश ओळखत असतो, कारण नक्कीच त्या ईश्वरीमुळे दादाची चिडचिड होते हे अर्णवच्या कधीच लक्षात आलेलं असतं. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की मला ह्या मुलीची एवढी का आठवण येत आहे. तर आता आकाश अर्णवला बोलतो की दादा, तुझ्या मनामध्ये काय आहे हे मी समजू शकतो, नको टेन्शन घेऊ एवढं, असं पण हा आकाश अर्णवला बोलतो आणि लगेच तेथून निघून जातो. आणि अर्णव आता या ईश्वरीचाच विचार करत असतो. अर्णवला करमतच नसतं, अर्णवला काय करावं हे सुचत नसतं, कारण आजूबाजूला असणारी बडबडी ईश्वरी आज अर्णवला दिसत नसते. त्यामुळे ईश्वरी आज ऑफिसला नाही आहे यामुळे अर्णवची खूपच चिडचिड होत असते आणि खूप इकडे तिकडे अर्णव आता ईश्वरीला बघत असतो. इकडे अर्णव बोलतो की मला जे समजतं हे तिला का समजत नाही आहे, मी इंदोरचा इतका का विचार करतोच मी, ती माझा विचार करत असेल का, ती ऑफिसचा विचार करत असेल का, असा प्रश्नही अर्णवला पडलेला असतो. ईश्वरी जी आहे ती पण अर्णवचा विचार करत असते. तेवढ्यामध्ये आता नम्रता जी असते ती ईश्वरीला बोलते की अगं तुझं वागणं नॉर्मल नाही आहे, तू का बदलली, रोजच्यासारखं का वागत नाही आहे, असंही नम्रता आता ईश्वरीला बोलते. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की आता जरा नमूला किचनमध्ये मदत करत जा आणि तुला एक सांगू का, ही नोकरी सोडून तू तुझ्या आयुष्यातील सर्वात बढिया काम केलं आहे, असं आत्या ह्या ईश्वरीला बोलतात. तर ईश्वरी लगेच बोलते की आत्याला का कुठून कळलं एवढं सर्व? तर नम्रता बोलते की मी सांगितलं आत्यांना. दुसरीकडे आता हा अर्णव जो आहे तो ऑफिसमध्ये असतो, त्याला ईश्वरीची खूप आठवण येत असते. त्यानंतर आता अर्णव बोलतो की मी ईश्वरीला कॉल करू का एखादा, परंतु अर्णवचं मन सांगतं की नाही नको करू. पुन्हा आता अर्णव हा आपल्या खुर्चीवरती जाऊन बसतो. आता अर्णवला नाही करमतच नसतं. अर्णव लगेच ईश्वरीच्या मोबाईलवरती कॉल करतो. तर हे सर्व ईश्वरी फोन आलेला बघते आणि लगेच आत्यांजवळून उठून साईडला निघून जाते. आत्यांच्या थोडंसं लक्षात येतं. आता ईश्वरी ही घराच्या बाहेर येते आणि अर्णवचा फोन आला म्हणून ईश्वरी खुश होते. आता ईश्वरी लगेच बोलते की बोला ना अर्णव सर. त्यावेळेस इकडे हा अर्णव बोलतो की तू जे काही रिझाईन केलेलं आहे, तुझे जी पेंडिंग कामं पडलेली आहेत त्याच्या जागेवर दुसरं कुणी येईपर्यंत ते काम तुला पूर्ण करावंच लागणार आहे, असं पण अर्णव हा या ईश्वरीला बोलत असतो. जी काही इम्पॉर्टंट कामं आहे ती मला उद्या कुणाला तरी सांगायची असतील तर मला त्याची तयारी करावं लागणार की नाही, तू असं का केलं नाही, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो. त्यानंतर ईश्वरी लगेच बोलते की सर, तुमचा सकाळी सकाळी माझ्यावर ओरडल्याशिवाय दिवसच जात नाही का हो? अहो तुम्ही मला ही पद्धत अगोदरच सांगायची ना, ऑफिसमध्ये होते ते, असं का नाही सांगितलं तुम्ही मला, मला नव्हतं माहीत, असं पण ईश्वरी ही अर्णवला सांगते. तर आता हा अर्णव जो आहे तो ईश्वरीवर खूप भडकतो आणि बडबड करत फोन ठेवतो आणि अर्णव पुन्हा आपल्या मनाशी बोलतो की मी तर हिच्याशी खूप भांडलो, मी हिला प्रेमाने बोलायसाठी कॉल केला होता, माझा स्वभाव तरी असा कसा आहे, असा प्रश्न या अर्णवला पडतो. का भांडलो ह्या मुलीशी मला तेच काही समजत नाही, असं पण अर्णव आता आपल्या मनाशी बोलतो. इकडे आता जेव्हा ही ईश्वरी अर्णवच्या ऑफिसमध्ये पुन्हा आलेली असते तेव्हा ती अर्णवशी बोलत असते. ती बोलते की सर, तुम्ही का एवढी